म्हणजे मी एवढे आतापर्यंत शूट केले पण एवढी चांगली लोक बघितले नाही, बोलायला वागायला कोट्याधीशे पण आपल्याला पण किंमत तशीच जशीच घरातल्यांना आहे. छान वाटलं आजचं शूट करून. निघूयात घरी. तर गुड मॉर्निंग, सुप्रभात. Prashant aute vlogsमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता आपलं आवरलं आहे, महाराजांची पूजा पण झाली आहे. आज रविवार येतं, खंडोबाच्या रूपात त्यांना आपण केले आणि आता आपण निघूयात. आज थोडी गडबडच आहे तर निघूया शूटला. कॅमेरा आपला रेडी आहे आणि मग निघू आता. आता डायरेक्ट तुम्हाला थोड्या वेळात भेटतो. चला आता गाडीमध्ये घेऊ पेट्रोल भरून आणि मग आपण निघू पुढं. मग चला तो पेट्रोल भरून आलो. आता पेट्रोल वगैरे भरून निघालो. धनकवडीत थोडी एक लेन्स द्यायची होती, काल जरा वाईड लेन्स वापरली होती. आता निघावं तिथून. तर आता टायमिंग दिलं आपल्याला 10:30पर्यंत या म्हणले, 10:15 झाले तर पोचूयात मग आपण. चला तर गाडी लावली आणि पोचलो आपण इथं. आता जाऊयात वरती 6 फ्लोअरवर, बघू काय गडबड हालचाल चालू आहे. चला मग असं आपलं लोकेशन आहे शूटचं, मस्त मस्त. चला लॉबी. चला मग जाऊयात वरती. गाडा फॅमिली फोटो सुरुवात झाली आहे. आज फोटोग्राफीला आहे आपण इथनं सुरुवात केली. चला जाऊयात वरती आता सहाव्या मजल्यावरती आणि करूयात शूटला सुरुवात. आज असं आपलं खूपच छान नियोजन आहे. फ्लॅट म्हणजे फ्लॅटच आहे खरंच. आणि कष्ट करावे तर काय या बाहेरच्या लोकांनी आलेलेच, आपली माणसं कुठं गायब झालीत काय कळा नाही. ह्या धावपळीत सायकलवर बिझनेस करणारा माणूस एवढा मोठा होतो व्हाईट कॉलरमधनं, चांगली गोष्ट आहे. बघूया आता. भाई, तर आपण आपल्या लोकेशनला पोचलो, फोटोशूटला सुरू पण केलं. ही आपली पर्वती, हा त्यांचा व्ह्यू आहे, सनस गार्डन आहे आणि हा त्यांचा व्ह्यू आहे फ्लॅटचा. बघू शकता किती छान असा व्ह्यू आहे. खूप छान इंटेरियर आणि विशेष म्हणजे सर्व स्वतः फॅमिलीने जाऊन चायनावरनं सर्व मटेरियल आणले. स्वतः त्यांनी व्हिजिट केली 2-4 वेळा आणि तिकडनं घेऊन आले. हे सर्व गोष्टी सर्व चायना आहेत, इंडियन काहीच नाही, सर्व चायना आहे. खूपच भारी फ्लॅट आहे. करूयात आज शूट. आणि फॅमिली एवढी भारी आहे ना, शून्यातनं निर्माण केले आणि डाऊन टू अर्थ असल्यामुळं बोलणं वगैरे कोट्यधीशाचे मालक आहेत पण बोलणं एवढं प्रेमळ आहे ना. आल्या आल्या स्वतःच्या हाताने चहा पाणी नाश्ता स्वतःच्या हाताने आणून आम्हाला दिला त्यांनी. आणि काम तर होतच राहील म्हणलं, पहिले नाश्ता पाणी करून घ्या. अशी मस्त फॅमिली चालायचं. आणि काय आपल्या इथं असतात असे लोक, नसतं तर काहीच, पण रुबाब एवढं फोटोग्राफरवर करतात की काय विचारायलाच नको.
बऱ्यापैकी त्यांचे पाहुणे आले आणि शूटला सुरुवात झाली आणि आपण काल जो व्हिडिओ शूट केला होता इंटिरियरचा, ते पण त्यांनी प्रिव्ह्यू केले, बघू शकता. इथं त्यांनी तो व्हिडिओ प्रिव्ह्यू केला आहे. कंटिन्यू आता चालूच राहणार आहे. भारी शूट झाला आहे. भूक लागली होती पण अजून वेळ होता. असा यांचा सेटअप आहे. इथे लंचची आणि डिनरची त्यांनी सोय केलेली आहे. दुपारची आणि संध्याकाळची जेवणाची. इथं पाण्याचे प्रकार आहे. म्हटलं घ्यावं ज्यूस पिऊन आणि ज्यूस पिऊन घेतो. जेवून घेऊया, भूक तर खूप लागली आहे. थोडे फोटोशूट करू इथं आणि जेवण पण घेऊ. चला. मस्तपैकी आज जेवायला असा मेनू आहे. पनीरची भाजी आहे, चपाती आहे, पापड आहे, डोसा आहे. घेतो आता मस्तपैकी जेवून भेटूत आपण. आता काम तर चालूच राहणार आहे. आता भूक लागली खूप, तिथं जेवण आता. जेवण तर आता पोटभर झालंय. आता बसले आता निवांत. आता बघूयात, गर्दी तर भरपूर होणार आहे संध्याकाळी असं कळलंय. खूप दमल्यासारखं झालंय, झोप पण आल्यासारखी झाली. तो आता निवांत जेवण मस्त होतं. काय आता झालं होतं जरा निवांत विश्रांती घ्यायचा वेळ. बसलो आपलं झोक्यामध्ये, घ्यावं म्हटलं जरा वेळ झोका. आता झालं मोकळं. आता येतील हे 5-6 वाजता सगळे आवरून, मग आहे परत शूट. मस्तपैकी वेळ आता बराच वेळ म्हटलं घ्यावे मसाज. मग आपण पण घेतली मसाज. मानव सर आपले आराम करतात आणि हे पण आराम करतो आपला, मस्तपैकी चाललाय आराम त्यांचा. मी म्हटलं घ्यावी मसाज, मग घेतली सर्वांनी आम्ही. क्लायंट एकदम मानव सरांच्या फॅमिली मेंबरसारखं आहे, प्रेमळ आहे, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही. ते म्हटले बस तू पण, तुलाही मालिश करून देतो. दिली सेटिंग करून, मग घेतो मी पण मालिश आता. त्याच्या त्या बसल्यावर असं भारी वाटतंय ना एकदम, खरंच कोणतरी आपलं मसाज करतं असं वाटतंय. एक नंबर, खूप भारी वाटतंय. आता इथं कोणच नाही आहे, तर सगळे फ्रेश होण्यासाठी आणि अजून आता 6-7 वाजता इव्हेंट चालू होणार आता गेट टुगेदर यांचं. मग आता आपण घेऊयात, मग आपण पण चहा पिऊन, चहाची सोय खाली त्यांनी केली आहे, तर आपण चहा वगैरे पिऊन येऊ. तर असं यांचं फुलं, हा डायनिंग टेबल आहे त्यांचा आणि हे त्यांची तुम्हाला दाखवल्यापासून हॉल आहे त्यांचा. आणि इथं एक मजा दाखवतो तुम्हाला आता, तर पाहिजे असेल का नाही माहिती नाही तुम्हाला मला, पण हा इथं बघू शकता, हा फ्रीज आहे आणि इथे यांना मॉनिटर आहे. सगळे खतरनाक सोय आहे केलेली. यूट्यूब वगैरे काही लावू शकता तुम्ही इथं, यूट्यूब वगैरे, गॅलरी वगैरे काही. फ्रीज पण आहे, अँटिकच आहे, सर्व अँटिक आहे इथं. चला, चहा वगैरे पिऊन आपण. हा स्टॅच्यू बघा, हा बघण्यासारखा आहे. तर चला, येऊ चहा पिऊन. आणि मी याच मशीनवर आत्ता मसाज घेतली प्रॉपर. एवढे ग्रुप चाललेत ना, 6 वाजल्यापासून जे शूट चालू झाले ते काही थांबलंच नाही, चालूच आहे शूट, कंटिन्यू शूट चालू आहे. तर इथं आहे मार्बल आणि सॉक्स नाही काय नाही, तर पायाला एवढं गार लागतंय ना की अक्षरशः पाय दुखायला लागले. फायनल फोटो सेशन चालू झाले, फॅमिलीचा फोटो आहे, फोटो सेशन चालू आहे. बघूया किती वेळ लागतोय, मग जायचं जेवायला. आता बऱ्यापैकी उरकलं आता इथे आणि आता हे सर्व म्हणले चला जेवायला. आता जेवायला निघालो, तर घेतो जेवून आणि परत मग थोडंसं राहिलं तर फोटो राहतील. आता वाजले 11:30, बघू 12पर्यंत संपलं पाहिजे हा इव्हेंट. लोक खूप भारी आहेत, खूप म्हणजे एवढं मोठी प्रॉपर्टी असून पण घमंड नाही आहे कुठल्या गोष्टीचा. आणि खरंच डाऊन टू अर्थ असल्यामुळं लोक दुसऱ्या माणसांना चांगली किंमत देतात. मस्तपैकी आता जेवण झालंय, एकदम टामटुमीत झाल्यासारखं झालंय. आता निघूयात वरती, जरा वेळ बसूयात, बघू जर फॅमिली फोटो झाले तर क्लिक करूयात, नाहीतर निघूयात आता. फायनली आपलं इथलं पॅकअप झालं आणि आपण निघालो आता आपल्या घरी. तर चला जाऊयात घरी, गाडी घेऊ आणि निघूयात. तर आपली गाडी आणि निघूयात आता आपण इथनं. आता गाडी आहे तिथं पार्किंगला तर लावली होती, बघू आता तिथं आहे का तर. चला आता उशीर तर भरपूर झाला आहे, 12 12:15 झालेत. दिसतोय का मी तुम्हाला अंधारात मला नाही माहिती. आता निघालो आपल्या घरी. काही अशा ठिकाणी एवढी चांगली माणसं भेटतात ना आणि चांगल्या त्यांचे सोबत राहून पण आपल्याला पण पॉझिटिव्ह येतो, पॉझिटिव्हपणा येतो. तर अशी लोकं होती आजची. म्हणजे मी एवढे आतापर्यंत शूट केले पण एवढी चांगली लोकं बघितले नाही, बोलायला वागायला कोट्याधीश पण आपल्याला पण किंमत तशीच जशीच घरातल्यांना आहे. छान वाटलं आजचं शूट करून. निघूयात घरी. माझे आणि माझ्यासाठी या जगाचे जे मालक आहेत त्यांचं आता दर्शन घेऊ आणि आपल्या घरी निघूया. तर आपल्या मालकांचा घर आले, घेऊयात मालकांच्या घरी दर्शन. आता इथनंच येऊ.
जायचं पुढं, ब्रेक नाही एक तर गाडी. तर आता आपण पोचलोय घरी आणि आपल्या इथं गेली लाईट. तर आजच्या या व्लॉगला आपण इथे समाप्त करूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. गुड नाईट, शुभरात्री, धन्यवाद.